पुण्यातील कुख्यात गुंड sharad mohol याच्या हत्या प्रकरणी आठ आरोपींना अटक करण्यात आली आहे. पुण्याजवळील शिरवळ इथून या आरोपींना ताब्यात घेण्यात आलंय. तसेच हल्ल्यावेळी वापरण्यात आलेली हत्यारं आणि दुचाकी देखील पोलिसांनी जप्त केल्यात. कुख्यात गुंड sharad mohol यांच्या खून प्रकरणी गुन्हे शाखेने मुख्य आरोपींसह आठ जणांना अटक केली आहे. पुणे सातारा रस्त्यावरील किकवी शिरवळ दरम्यान ही कारवाई करण्यात आली आहे. आरोपीच्या ताब्यातून तीन पिस्तुलांसह तीन मॅगझिन, पाच जिवंत काडतुसे आणि दोन मोटारी जप्त करण्यात आल्या आहेत. या प्रकरणी कोथरूड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सुतारदरा येथील गोळीबाराच्या घटनेनंतर पोलीस आयुक्त रितेश कुमार यांनी गुन्हेगारांवर कारवाई करण्याचे आदेश दिले. गुन्हे शाखेची नऊ तपास पथके पुणे शहर, ग्रामीण परिसर, सातारा आणि कोल्हापूरच्या दिशेने रवाना करण्यात आली आहेत. सातारा रस्त्यावरील शिरवळजवळ संबंधित मोटारीचा पाठलाग करून साहिल उर्फ मुन्ना संतोष पोळेकर, राहणार सुतारदरा कोथरूड याच्यासह आठ आरोपींना ताब्यात घेतलंय. दिनांक पाच जानेवारी दोन हजार चोवीस रोजी sharad mohol याच्या हत्येच्या संदर्भाने कोथरूड पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर क्रमांक दोन ऑब्लिक तेवीस कलम तीनशे दोन, तीनशे सात, चौतीस I P C सह भारतीय हत्यार कायदा कलम तीन पंचवीस, Maharashtra पोलीस अधिनियम कलम सदतीस एक तीन सह एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा दाखल दाखल गुन्ह्याच्या तपासात पुणे शहर गुन्हे शाखेची नऊ तपास पथके पुणे शहराच्या परिसरात आणि पुणे ग्रामीण, सातारा, कोल्हापूरच्या दिशेने रवाना करण्यात आली होती. दरम्यान पुणे सातारा रोडवर किकवी शिरवळ दरम्यान तपासात निष्पन्न झालेल्या संशयित स्विफ्ट गाडीचा पाठलाग करून आठ आरोपी, तीन पिस्टल, तीन मॅगझिन, पाच राऊंड, दोन चारचाकी गाड्या ताब्यात घेण्यात आल्या आहेत. सदरचा गुन्हा हा sharad mohol बरोबर असलेल्या जमिनीच्या पैशाच्या जुन्या वादातून आरोपींनी केला असल्याचं प्रत्यक्षदर्शी तपासात निष्पन्न झालंय. सदरची कामगिरी पुणे शहर गुन्हे शाखेने करून घटनास्थळी गोळीबार करणाऱ्या व त्यांना मदत करणाऱ्या आरोपींना ताब्यात घेण्यात आलंय, अशी माहिती गुन्हा शाखेचे सहाय्यक पोलीस आयुक्त सुनील तांबे यांनी दिली आहे.